रविवारी नाशिकमध्ये भर पावसात महिलांचा हुंकार, पुन्हा हवं छत्रपती शासन अशी मागणी महिलांच्या वतीने करण्यात आली. आपण बघू शकता हे व्हिज्युअल्स. कोलकाता, बदलापूर, सिन्नर, चांदवड या ठिकाणी झालेल्या अत्याचाराच्या घटने निषेधार्थ सामाजिक संस्थांच्या वतीनं महिला स्वराज्य यात्रा काढण्यात आली. रविवारी सायंकाळी सहा वाजता नाशिकचं ग्रामदैवत कालिका माता मंदिर ते छत्रपती शिवाजी महाराज स्मारक या मार्गापर्यंत ही स्वराज्य यात्रा आयोजित करण्यात आली. यावेळी उपस्थित महिलांनी हातात तिरंगा ध्वज घेऊन फाशी नाही तर न्याय नाही, न्याय द्या, न्याय द्या, पीडितेला न्याय द्या अशी जोरदार घोषणाबाजी केली. त्यांच्या पाठोपाठ मुली देखील बुलेटवर स्वार होऊन या रॅलीत सहभागी झाल्याचं पाहायला मिळालं.
आज नाशिक शहरामध्ये नाशिककरांनी मोठा पाठिंबा महिला स्वराज्य यात्रेला दिला आहे. खरोखर जे महिलांवर अमानुष अत्याचार होत आहेत, महाराष्ट्रभर आपण बघू शकतो की कशा प्रकारे रोज नवीन नवीन बातम्या पुढे येत आहेत, त्यामध्ये अनेक बालकांवर देखील अत्याचार होत आहेत. अशा गोष्टी जर महाराष्ट्रामध्ये होत असतील तर हा छत्रपतींचा महाराष्ट्र आहे, कुठेही आम्ही अशा गोष्टी खपवून घेणार नाही. खरोखर प्रामुख्याने आज युनायटेड we stand असेल, छावा असेल, सकल मराठा समाज असेल, सगळे महिलांचे ग्रुप असतील, सगळ्यांनीच मोठा पाठिंबा आज महिला स्वराज्य यात्रेला दिला आहे. व निश्चितपणाने या माध्यमातून आम्ही सरकारला देखील सांगतोय की सरकारने लवकरात लवकर या गोष्टी थांबवाव्यात, महिलांच्या सुरक्षेसाठी अजून कडक कायदे आणावे. कुठल्याही असे गुन्हे ज्यावेळेस दाखल होतात तीन महिन्याच्या आत त्या गोष्टींवरती निकाल लागला पाहिजे, तीन महिन्याच्या आत त्या माणसाला फाशी झाली पाहिजे.
या स्वराज्य यात्रेला मराठा क्रांती मोर्चाचे समन्वयक करण गायकर, नाना बच्छाव यांच्यासह नाशिक जिल्ह्यातील महिला, विद्यार्थिनी, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. Nine news maharashtraसाठी प्रतिनिधी इसाक कुरेशी.